नमस्कार, माझे नाव नेहा अरविंद नरवाडे, वर्ग सातवा.
नमस्कार, माझे नाव अंकिता तीरथ नरवाडे, वर्ग सातवा.
चला शिकूया प्रयोगातून विज्ञान सहज सोपे प्रयोग. यामध्ये आज पाहणार आहोत पाण्याची घनता.
साहित्य: बटाटा, चम्मच, मीठ आणि दोन काच ग्लास आणि पाणी.
सर्वप्रथम आपण दोन्ही ग्लासमध्ये थोडे थोडे पाणी टाकून घेऊया. दुसऱ्या ग्लासमध्ये आपण मीठ टाकून घेऊया. अजून मीठ टाकून घेऊया. आता पहिल्या ग्लासमध्ये आपण एक बटाटा टाकून घेऊया. दुसऱ्या ग्लासमध्ये एक बटाटा टाकून घेऊया. हे बघा, पहिल्या ग्लासमधला बटाटा तळाशी जाऊन बसलेला आहे आणि दुसऱ्या ग्लासमधला बटाटा तरंगत आहे. यावरून हे सिद्ध होते की पहिल्या ग्लासमध्ये बटाट्यापेक्षा पाण्याची घनता कमी होती आणि दुसऱ्या ग्लासमध्ये मीठ टाकल्यामुळे पाण्याची घनता वाढली. यामुळे दुसऱ्या ग्लासमधला बटाटा तरंगत आहे आणि पहिल्या ग्लासमधला बटाटा तळाशी जाऊन बसलेला आहे. धन्यवाद.